श्री स्वामी समर्थ पाहून ही दुर्लक्ष करू नकोस जर का आजचा हा स्वामी संदेश ऐकला तर तुम्हाला स्वामींची कृपा होणार पुढच्या सर्व दुःख संपून जाणार ऐकून घे भाग्यवंत ठरशील बरा आज स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे आजचा संदेश तुमच्यासाठी खास असणार आहे स्वामी म्हणतात तुमच्या आयुष्यात तुम्ही कितीही चांगले असला तरी काही जण वाईट ठरवणारे असतात जर स्वामींवर विश्वास असेल तर काहीच बिघडणार नाही अरे असे असतात मार्गात स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुला जर विश्वास असेल माझ्यावर तर आता सबस्क्राईब करून लाईक कर तू आहे स्वामींचं बाळ असली आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो हा संदेश खास तुमच्यासाठी खूप काही गोष्टी अचानक घडतात ज्या तुम्हाला विस्कळीत करून सोडतात पण तुझ्याकडे अजूनही धैर्य आहे बाळा कारण तुझा माझ्यावर विश्वास आहे तू सगळ्या अडचणीतून मार्ग काढलाय काय बदलला मान्य आहे त्याची गरज आहे पण ही मनही बदलली त्याच काय जर कुठल्याही गोष्टीची जाणीव असेल तर आयुष्यात रडण्याची वेळ नाही आणि जाणीव नसेल तर रडूनही आयुष्य सुधारणार नाही अरे सत्याचा आणि चांगलपणाचा विरोध तर होतच असतो पण सत्य सूर्यप्रमाणे तेजस्वी आहे त्यापुढे लागत नसतो तुझ्या कष्टाला मी फळ असतो तुम्हाला नसेल पण मनाने एखादी गोष्ट ठरवली तर तुम्ही ती नक्कीच पूर्ण करू शकता तुमच्या मनामध्ये एवढी ताकद असते की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीतून बाहेर काढू शकता तुझा कल्याण करण्याकरता स्वामी माऊली आहे सर्व ठाई फिरी अनेक क्षेत्रकोट ते अक्कलकोट बाई पाई स्वामी नाम रुजाव मनोमनी चित्त अखंड ठाई ठाई जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या दोन पावलं पुढे आहात फक्त एकदा यशस्वी व्हा मग बघा तुमचा कॉल नाही उचलणारे दररोज कॉल करतील ज्यांच्या त्यांच्यावर हे जग हसलेलं आहे त्यांनीच तर इतिहास रचलेला आहे मला प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर आशीर्वाद मिळेल हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थनाम टाईप कर माणसं कठीण झालं असेल तिथे स्वतःला समजावून घेणं कधीही चांगलं बाळा लोक तुम्हाला कसं बघतात ते महत्वाचं नाही तुम्ही स्वतःला कसे बघता हे महत्त्वाचं आहे आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते साध्य करून दाखवणार बाळा हा संदेश शेवटपर्यंत आहे अजून काही गोष्टी आहेत सांगण्याच्या नकारात्मक दृष्टिकोन हा पंचर झालेल्या टायर सारखा असतो त्याला बदलल्याशिवाय तुम्ही पुढेही जाऊ शकत नाही आणि कोणता निर्णयही घेऊ शकत नाही पुढचा मार्ग तुम्हाला दिसतो खरा पण त्या मार्गावर चालण्याचं तुमचं धाड नाही तुम्ही जेव्हा जेवढं इतरांना द्याल कि बहुना त्याच्या कित्येक पटीनं तुम्हाला देईल तुम्हाला जे मिळत त्यामुळे तुम्ही जगू शकता पण तुम्ही जे देता त्यामुळे तुम्ही आयुष्य घडवत असता अडथळे काही क्षणिक असतात पण त्या क्षणात खचून न जाता धिराण उभं राहणं हे खरं आयुष्य डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर असली की सारे प्रश्न आपोआप सुटतात विचार कुठून घ्यावेत पण ते घेताना पारखून घ्यावे स्वामी म्हणतात खोटारडा व्यक्ती मोठा आवाज करून खऱ्या व्यक्तीला शांत करतो परंतु खऱ्या व्यक्तीचे मन खोट्या व्यक्तीच्या आवाजापेक्षा जास्त प्रभावी असते बाळा सहमत असशील तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नकोस स्वामींच्या मार्गदर्शन पर मार्ग चालत आहेस तर बाळा काळजी करू नकोस तुला माझा खास आशीर्वाद आहे बाळा ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहे बघ तर स्वामी पुढे लिहिला सांगणार आहे तुझे कष्ट आता संपणार आहे हा संदेश पुढे शेअर करतात अशक्य ही शक्य होणार आहे जसं सुख कायम नसत तसच दुःखही कायम नसतं ज्यामुळे वाईट वेळात वाई कायम संयम ठेव लोकांना हे तर समजत की हा कसा आहे तो कसा आहे पण लोकही विसरून जातात की ते स्वतः कसे आहेत परिस्थिती आणि वेळ कारणीभूत ठरत असते जी तुला खचायला भाग पाडत असते पण तुम्हाला विश्वास आहे स्वतःवर म्हणून शून्यातून घडवलं कर्तृत्व तुझ्या स्वबळावर जर सहमत असाल तर हा संदेश पुढे परिवारात शेअर कर तू नेहमीच माझे आभार मानत असतोस पण आज मी तुझे आभार मानतो बाळा कारण तू वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस ज्या माणसांच्या अशा आजारांवर काही औषध नाही जो दुसऱ्यांची प्रगती पाहून जळतो मी आहे म्हणूनच सगळे आहेत यापेक्षा सगळे आहेत म्हणूनच मी आहे असा विचार ठेवला तर जीवनात कधीच एकटे पडणार नाही राजमहालामध्ये तर कौरव राहत होते वनवास तर पांडवांनी भोगला होता राजपात तर कंसाजवळ होता श्रीकृष्णांनी जन्मत्या तुरुंगात घेतला होता सोन्याची लंका पुष्पक विमान हे तर रावणाजवळ होतं श्रीराम यांनी तर वनवासच बघितला होता ना सत्याबरोबर प्रत्येक वेळी संघर्ष असतोच देवळा संघर्ष सुद्धा करावा लागला आहे तू तर एक मनुष्य आहेस झोप आली तर सगळं विसरायला लावते नाही आधी तर खूप काही आठवायला लावते आज जरी अनेक विचार असतील तुमच्या मनामध्ये फक्त सकारात्मक विचाराने सगळं चित्र बदलत असते योग कर अथवा नका करू परंतु गरज पडल्यावर एकमेकांना सहयोग नक्कीच कर वाईट वेळ आज ना उद्या निघून जाईल पण बदललेले लोक कायम लक्षात राहतील अनुभव असेल तर हो मन स्वामींना शरण आणच घडणार विश्वास ठेवून तर बघ आयुष्यात काही कमी पडणार नाही तुझी इच्छा पूर्ण होणार प्रत्येकाला वाटत की समोरचा माणूस सुखी आहे पण तो हे विसरतो त्याच्यासाठी आपण पण समोरच आहे कोणतीच गोष्ट कायम राहत नाही तुमचं दुःखही टिकणार नसतं मिळणारा अनुभव आणि आनंद तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जात असतो यशस्वी व्हायचं असेल तर पुढे बघून चाला मागे लक्ष देऊ नका बाळा आपले विचार सरळ असले ना मग आयुष्यात येणारी वळणं कितीही वाकडी तिकडे असली तरी काहीही फरक पडत नाही आज हा तू संदेश ऐकलंस त्यामुळे मला समाधान मिळालं तुला आनंद वाटला ऐकून यातच मला सगळं आलं स्वामी सांगतात बघा फक्त लिहिता वाचता येणं म्हणजे शिक्षण नव्हे तर बुद्धीला सत्याकडे भावनेला माणुसकीकडे शरीराला श्रमाकडे नेण्याचा खरा मार्ग म्हणजे शिक्षण तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी नेहमी देत आहे दे ते केव्हाही तेव्हाही तुझ्या हाकेला मी धावून येत आहे जे सत्य आहे तुझ्या हिताचे ते मी तुला सांगत आहे हो असेल तर सांग मी सहमत आहे जाता जाता एवढंच सांगेन मी परत येईनच पण बाळा नेहमी लक्षात ठेव प्रामाणिक आणि खऱ्याला मी कायम सोबत आहे खोटेपणा असेल तर मात्र तू एकटा आहेस शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव फक्त नीतिमत्ता साथ ठेव काळजी नकोस करू मी आहे फक्त तुझं मार्ग तू चालत राहा जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त